रिस्ट्रक्चरिंग जो हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. रिस्ट्रक्चरिंगमध्ये आमच्या मॅनेजमेंटने कमी मॅनपॉवर कर्टलमेंटचा विषय ठेवलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या संघटनेला याच्यात इन्व्हॉल्व न करता परस्पररित्या आपल्या स्वमर्जीने रिस्ट्रक्चरिंग धोरण लागू केलेलं आहे.
संयुक्त कृती समितीच्या हम सब एक है, हम सब एक है. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही?
राज्यातील वीज कंपन्यांमधील खाजगीकरण, पेन्शन योजना लागू करणे आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंता आणि अधिकारी कृती समिती सातत्याने शासनाशी संवाद साधते. अनेक वेळा समितीकडून शासनाशी बैठक घेऊन या मुद्द्यांवर चर्चा केली गेली आणि शासनाकडून काही आश्वासनेही दिली गेली. मात्र शासनाने दिलेल्या आश्वासनानंतरही प्रशासनाकडून खाजगीकरणाची प्रक्रिया सुरू ठेवण्यात आल्याचा आरोप समितीकडून करण्यात आलाय. यामुळे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा संप पुकारला. कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातंय. हा संप एक प्रकारचा निदर्शक आणि चेतावणीचा उपाय असून कर्मचाऱ्यांनी आपली भूमिका ठाम पद्धतीने सादर केली आहे. कृती समितीने स्पष्ट इशारा दिलाय की शासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल आणि आवश्यक ती तीव्र कृती केली जाईल. कर्मचाऱ्यांनी आपल्या हक्कांसाठी सतत संघर्ष करण्याची तयारी दर्शवली असून शासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळेपर्यंत हा आंदोलनाचा ढाचा कायम राहणार आहे.
आज दिनांक 9 ऑक्टोबर रोजी कृती समितीने पुकारलेल्या संपामध्ये आमचे प्रमुख विषय आहेत की खाजगीकरणाच्या विरोधात, दुसरं रिस्ट्रक्चरिंग जो हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. रिस्ट्रक्चरिंगमध्ये आमच्या मॅनेजमेंटने कमी मॅनपॉवर कर्टलमेंटचा विषय ठेवलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या संघटनेला याच्यात इन्व्हॉल्व न करता परस्पररित्या आपल्या स्वमर्जीने रिस्ट्रक्चरिंग धोरण लागू केलेलं आहे आणि याच्यात येऊन प्रशासनाचा खाजगीकरणाकडे घेऊन जाण्याचा कट कारस्थान प्रशासनाकडनं रचलं जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व युनियनचे पदाधिकारी आणि युनियनचे आमचे सर्व सभासद यांनी मिळून खाजगीकरणाला विरोध आणि रिस्ट्रक्चरिंगला मॅनेजमेंटच्या हट्टाहासाचा जो रिस्ट्रक्चरिंग आहे त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्व कृती समितीचे लोक एकत्र येऊन 3 दिवसाचा लाक्षणिक संप पुकारलेला आहे.